नमस्कार मंडळी, चला तर आपण एकदम झटपट तयार होणारा घरगुती पद्धतीने मिक्सरमध्येच आज एक किलोचा मसाला तयार करणार आहोत. तर आता बाहेर गिरण्यासुद्धा बंद आहेत आणि मसाला करायला जर उशीर झाला असेल तर मसाला केलाच नसेल तर तुम्ही अशा पद्धतीचा मसाला नक्की बनवू शकता घरच्या घरी. अगदी कमी वेळेमध्ये हा मसाला बनवून तयार होतो. तर बघू शकता काय मस्त असा मसाला तयार झालेला आहे. गरम मसाला म्हणू शकतो आपण, घरगुती मसाला. तर या पद्धतीने हा मसाला नक्की बनवून बघा, अगदी सोप्या पद्धतीने बनवलेला आहे. चला तर अजिबात वेळ न घालवता आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. उन्हाळ्यामध्ये गिरण्या वगैरे ज्या असतात मसाल्याच्या त्या चालू असतात आणि पावसाळा सुरू झाला की लगेच बंद होतात आणि मला मसाला करायला उशीर झालेला आहे, त्यामुळे मी घरगुती पद्धतीने मिक्सरमध्येच हा मसाला तयार केलेला आहे. आणि एक किलो प्रमाणामध्ये योग्य प्रमाण घेऊन तुमच्यासोबत मी हा आज ही मसाल्याची रेसिपी शेअर केली आहे. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. तर इथे मी एक किलो मिरच्या घेतलेल्या आहेत, म्हणजे फक्त मिरच्या ज्या आहेत त्या फक्त एक किलो आहेत आणि बाकीचा मसाला जो आहे तो आपण पुढे बघणार आहोत. तर आता ह्या बाजारातून आणलेल्या आहेत, आता एकदम चिंबलेल्या आहेत ह्या मिरच्या. आता यांची देठं वगैरे काढून घ्यायची, निसून घ्यायचे व्यवस्थित आणि आपल्या ह्या वाळून घ्यायच्या आहे उन्हामध्ये. अगदी कडकडीत ह्या वाळल्या असेल तरच घरगुती मिक्सरमध्ये आपण ह्या बनवू शकतो आणि बाहेर जरी दिल्या तरीसुद्धा मसाला बनवायला तर तिथंसुद्धा एकदम कडकडीतच लागतात, नाहीतर मग ते मसालेवाले तयार करत नाही. तर आता एक किलो मिरच्यासाठी इथे अर्धा किलो धने घेतलेले आहेत. तर एक किलो मिरच्यासाठी अर्धा किलो धने आणि पावशेर आपल्या इथे मसाला घ्यायचा आहे. सगळा मसाला मिळून इथे मी पावशेर मसाला घेतलेला आहे. तर काही कमी जास्तसुद्धा आहे यामध्ये, तर दहा दहा ग्रॅम म्हटलं तरी चालेल एवढा मसाला इथे मी घेतलेला आहे. सगळ्या प्रकारचा इथे मसाला घ्यायचा आहे. शहाजिरे आणि कसुरी मेथीसुद्धा थोड्या थोड्या प्रमाणामध्ये यामध्ये टाकून घेतलेली आहे. सगळाच मसाला इथे मी दहा दहा ग्रॅम म्हटलं तरी चालणार आहे, एवढा मसाला मी इथे घेतलेला आहे आणि मिक्स केलेला आहे. आपण हा सगळा एकत्रच भाजणार आहोत. तर खड्या मसाल्यांच्या दुकानामध्ये किंवा तुम्ही बाजारातून घेतला तरी देखील चालणार आहे आणि तिथेसुद्धा चांगला मसाला मिळतो बाजारातसुद्धा, किंवा मग छोट्याशा मॉलमध्ये सुद्धा छोटे छोटे पॅक भेटतात ना, त्यातले एक एक पॅक घ्यायचे आणि मिरच्याचं प्रमाण योग्य घेऊन अशा पद्धतीचा तुम्ही मसाला तयार करू शकता. चला तर अशा पद्धतीचा खडा मसाला तयार केलेला आहे. चला तर इथे मिरच्या आता छान अशा वाळून घ्यायच्या आहेत. एकदम चिमले चिंबलेल्या अशा सॉफ्ट अशा ह्या मिरच्या झालेल्या आहेत. तर सगळ्या मिरच्या आपण याला निवडून घेणार आहोत. एक किलोच्या मिरच्या आहेत तर अर्धा म्हणजे दीड किलोच्या वरती हा मसाला तयार होतो. तर मी यातलं लाल तिखट एक छोटा डबा भरून ठेवणार आहे. तर घरगुती लाल तिखटसुद्धा बनवता येतं आणि मसालासुद्धा घरच्या घरी बनवता येतो. चला तर आपण आता धने आणि बाकीचा हा मसाला जो आहे तो भाजून घेणार आहोत. तर मिरच्या आता वाळवायला ठेवायच्या आहेत. जास्त ऊन पडलं तर तुम्ही उन्हामध्ये व्यवस्थित अशा वाळून घेऊ शकता. त्यानंतर मिरच्या भाजायच्या आहेत, त्यामुळे ते एकदम अशा कुरकुरीत तयार होतात आणि मिक्सरमध्ये दळायलासुद्धा सोप्या जात्या. चला तर इथे मीडियम गॅस ठेवून आपण धने छान असे भाजून घेणार आहोत. जास्त काळे करू नका, थोडासा रंग बदलायला लागला किंवा कुरकुरीत झाले की लगेच काढून घ्यायचे आहे. बघू शकता या पद्धतीचे.
चला तर आता धने भाजून झाले आहे, यांना काढून घ्यायचं आहे. लगेच दुसरा खडा मसाला जो आहे ना तो आपण भाजून घेणार आहोत. तर सगळा एकत्रच केलेला आहे. सगळा मसाला एकदम पावशेर प्रमाणामध्ये घ्यायचा आहे, म्हणजे पाव किलो जो असतो ना तेवढा घ्यायचा आहे. अर्धा किलोपेक्षा सुद्धा कमी घ्यायचा आहे. जास्त खड्या मसाल्यांचा वापर केला तर मसाला खूपच तिखट होऊ शकतो. तर इथे काळे मिरे थोडे जास्त आहे आणि चक्री फूल पण बऱ्यापैकी आहे. बाकीचा मसाला एकदम समप्रमाणात आहे, म्हणजे सम म्हणजे एक दोन तीन असे वाढव आहेत, जास्त नाही. चला तर आता इथे मी घरचे तीळ आहे तर तीळसुद्धा घालणार आहे ह्या मसाल्यामध्ये. तर एक छोटी वाटी भरून इथे तीळ घेतलेले आहे, ते सुद्धा ह्या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचे आणि मीडियम गॅस करायचा आणि मसाला छान असा खरपूस रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर आपल्याला याला वाळायचं नाही, तर वाळलं तरी देखील चालणार आहे, परंतु थोडासा भाजून घेतला तर एकदम कुरकुरीत असा तयार होतो. चला तर मसालासुद्धा छान असा खरपूस वासायला लागला, मस्त वासायला लागला की लगेच आपण याला काढून घेणार आहोत. तर यामध्ये दोन हिरव्या वेलच्यासुद्धा टाकून घेतलेल्या आहेत. तर मसाल्यामध्ये वेलची नव्हती त्यामुळे मी फक्त दोनच टाकलेले आहेत आणि तीळ टाकलेले आहे घरचे. चला तर मसालासुद्धा छान असा भाजून झालेला आहे, बघू शकता मस्त वास सुटायला लागलेला आहे. त्यानंतर याला काढून घ्यायचं. फुल गॅस करून मसाला अजिबात भाजायचा नाही, नाहीतर मसाल्यातला सगळा सुगंध जाऊ शकतो आणि एकदम जळूसुद्धा शकतात आणि मसाल्याचा रंगसुद्धा बदलू शकतो आणि करपट देखील वास येऊ शकतो. चला तर मसालासुद्धा भाजून झाला. धन्यामध्येच मी याला टाकून घेतलेला आहे. पूर्णपणे थंड करून घेऊयात. आता जो तेजपत्ता होता ना तो लवकर भाजला जातो, त्यामुळे मी त्याला सेपरेटच भाजणार आहे. त्यालासुद्धा कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलेला आहे, ते सुद्धा यामध्येच टाकून घ्यायचा. धने मस्त कुरकुरीत झाले, खडा मसालासुद्धा छान असा भाजलेला आहे. जर तुम्ही ओलाच दळला तर तो मसाल्यामध्ये तेल वगैरे असतं, ते जर सुटलं तर अजिबात मसाला बारीक होत नाही. त्यामुळे सगळं साहित्य थंड करूनच घ्यायचं आहे. मिरच्या इथे मी दोन दिवस वाळवून घेतलेल्या आहे. मी बाहेर नेला होता मसाला तयार करण्यासाठी, परंतु दळून काय दिलेला नाही, त्यामुळे म्हटलं चला आपण आता घरगुती त्याला दळून घेऊयात. तर आता मिरच्यासुद्धा भाजून घेतलेल्या आहेत, म्हणजे थोड्या थोड्या करून मस्त गरम करून घ्यायच्या आहेत एकदम अशा कुरकुरीत होईपर्यंत. आणि त्यानंतर तुम्ही अगोदर उन्हामध्ये वाळून घेतलेल्या असतील तर नंतर तुम्ही भाजू शकता किंवा मग भाजून नंतरही वाळू शकता. तर इथे मी थोड्याशा सुकवल्या होत्या, भाजून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतरच मी याला थोडंसं उन्हामध्ये, एकदम कडक ऊन नव्हतं तेव्हा आणला तवा मसाला, तर नंतर ऊन पडल्यानंतर मी याला वाळून घेतलेला आहे. दोन तीन दिवस मिरच्या मी अशाच ठेवल्या होत्या भाजून आणि नंतर वाळलेल्या आहेत आणि ऊन पडल्याच्या नंतर मी याला मिक्सरमध्येच बारीक केलेला आहे. एकदम कुरकुरीत अशा मिरच्या हव्या आहेत, हाताने तोडल्या की लगेच तुटल्या गेल्या पाहिजे. तर इथे मी सगळ्या मिरच्या भाजून घेतल्यात आणि एका पिशवीमध्ये बांधून ठेवलेल्या आहेत, म्हणजे जास्त असं ओलसरपणामुळे किंवा पावसामुळे एकदम चिंबू नये म्हणून. तर बाहेर नेल्या होत्या परंतु बाहेर दळून दिलेल्या नाही. चला तर आता मी घरीच ह्या मिरच्यांचं वाटण तयार करणार आहे, मसाला तयार करणार आहे.
तर एक किलो मिरच्या आहेत, अर्धा किलो धने आहेत आणि सगळा खडा मसाला मिळून इथे पावशेर आहे. तर असं योग्य प्रमाण घेऊन तुम्ही मसाला तयार करू शकता, म्हणजे दीड किलोपेक्षा जास्त मसाला इथे तयार होतो. चला तर आता आपण ही मिरची अगोदर मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. बघू शकता अगोदर एक भांडं मी काढून घेतलेलं होतं, इतकी बारीक ही मिरची मी इथे तयार केलेली आहे. तर आता थोड्या थोड्या मिरच्या घेऊन मिक्सरमध्ये घालायच्या आहेत. मस्त कुरकुरीत मिरच्या आहेत त्यामुळे लगेच दळल्या जातात. तर आता इथे मस्त असा मसाला तयार करून घेतलेला आहे. सगळ्या मिरच्या वाटून घेतल्या, खडा मसालासुद्धा बारीक करून घेतलेला आहे थंड झाल्यावरती तो या पद्धतीचा. चला तर आता दोन्ही आपण एकत्र करून घेणार आहोत आणि चाळणीने, पुरणाची चाळणी जी असते ना त्याने चाळून घ्यायचं आहे. चला तर सगळा मसाला आपण एकत्र करूयात. खडे मसाले सगळे एकत्र वाटले आणि मिरची सेपरेट वाटलेली आहे. तर ह्या मिरचीतली मी थोडीशी एक छोटीशी बरणी भरून मिरची काढून ठेवलेली आहे. तर म्हणजे बरोबर आपला दीड किलो इथे मसाला तयार झालेला आहे. आता एक अशी प्लेट घ्यायची आणि इथे मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे हाताला जास्त तिखट वगैरे लागणार नाही. डायरेक्ट मिरचीचा जो तिखटपणा असतो तो हातावरती येणार नाही त्यामुळे. तर आता मी सगळं प्लेटने मिक्स करून घेणार आहे. तर अशा पद्धतीचा घरगुती मसाला नक्की बनवून बघा. तुम्ही सुद्धा थोड्या प्रमाणामध्ये बनवायचं असेल तरीसुद्धा बनवू शकता, परंतु योग्य प्रमाण घ्यायचं आहे. मिरच्या एक किलो असेल तर अर्धा किलो धने आणि पावशेर सगळा खडा मसाला घ्यायचा. बघू शकता इथे सगळा मसाला मिक्स करून झालेला आहे. एक पुरणाची चाळणी घेतली आणि सगळा मसाला आता मी इथे चाळून घेणार आहे. जो जास्त जाडसर राहिला असेल तो वरती चाळणीवरती राहील आणि जो बारीक आहे तो खाली सगळा गळून येणार आहे. तर खूप मस्त सुगंधित हा मसाला तयार होतो, अगदी वर्षभर हा मसाला टिकतो. त्यामुळे अशा पद्धतीचा मसाला जर तुम्ही केला नसेल तर अगदी अर्धा किलो प्रमाणामध्ये म्हटलं तरीसुद्धा तुम्ही करू शकता. अर्धा किलो मिरच्या घेतल्या तर त्याला पावशेर धने घ्यायचे आहेत आणि पावशेरच्या निम्मे सगळा खडा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मस्त खाली चाळणीतून गळत आहे आणि सगळा मसाला मी आता चाळून घेतलेला आहे. तो अशा पद्धतीचा बारीक झालेला आहे बघू शकता. आणि जाडसर जो आहे तो पुन्हा मिक्सरमध्ये घालायचा आणि वाटून घ्यायचं. तर एवढं असं वा वरती राहिलेलं आहे तर मी याला सुद्धा बारीक करून घेणार आहे, जेवढं होईल तेवढं. जर नाही झालं तर आपण याला नंतर मसाले भातामध्ये सुद्धा टाकू शकतो. चला तर आता मसाला सगळा मिक्स करून झाला, चाळून झाला. तर एक वाटी भरून म्हणजे पावशेरला थोडंसं कमी इथे मी तेल घेतलेलं आहे. कोणत्याही फ्लेवरचं तेल नसावं, रिफाईंड तेल घ्यायचं आहे. कढाईमध्ये टाकायचं, गरम करायचं कडकडीत आणि पुन्हा पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. संपूर्ण दीड किलो मसाल्यासाठी ते पावशेर म्हणजे पाव किलो जे असं तेल तेवढं मी वापरलेलं आहे. कडकडीत गरम करायचं आणि पूर्णपणे थंड करायचं. त्यानंतर हातानेच मिक्स करून घेतलेलं आहे, कारण हाताने मिक्स केलं की हाताची नंतर आग होते, परंतु एकदम छान असं मिक्स होतं आणि वर्षभर टेन्शन राहत नाही. जर तुम्ही चमच्याने करणार असाल तर चमच्याने देखील करू शकता, परंतु हाताने केल्यावरती एकदम परफेक्ट असं मिक्स होतं, परंतु हाताची दोन दिवस तरी आग होते, इतकं तिखट हा मसाला असतो. त्यामुळे तुम्हाला जर चमच्याने करायचं असेल किंवा भातवाडी जी असते त्याने सुद्धा तुम्ही करू शकता, परंतु वर्षभर छान असा टिकावा आणि दीड किलोचा मसाला असल्यामुळे जास्त प्रमाणात आहे आणि त्याचा नाश होऊ नये किंवा जाळी अळी लागू नये म्हणून मी हातानेच मिक्स करून घेतलेला आहे एकदम परफेक्ट असा.
तर मसाला भाजताना अजिबात तेलाचा वापर केलेला नव्हता, तेव्हा तेल अजिबात वापरायचं नाही. नंतर मसा मसाल्याला आपण इथे तेल लावणार आहोत. तर एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं. बघू शकता रंग लगेच बदलला आहे आणि एकदम मस्त असा जो बाहेर भेटतो ना तसाच मसाला इथे तयार झालेला आहे. अगदी घरगुती पद्धतीने मिक्सरमध्ये दळून घेतलेला आहे मसाला. तर चला आता मसाला अशा पद्धतीचा दिसत आहे तेल पूर्ण संपूर्ण लावल्याच्या नंतर. आता हा अगदी हवाबंद बरणीमध्ये अगदी वर्षभर टिकतो. याला छान असं पॅक करून ठेवायचं आहे. जेवढा लागेल तेवढाच बाजूला काढून घ्यायचा. नंतर झाकण पॅक करायचं, म्हणजे यातला वास जो असतो, सुगंध जो असतो मसाल्यांचा तो निघून गेला नाही पाहिजे. त्यामुळे तर आता अशा पद्धतीचा बघू शकता इथे आता लगेच असे गोळे तयार झालेले आहेत. तेल टाकलं की गोळे तयार होतात. आता हा मी ना जो पिठाची चाळणी असते ना, गहू चाळायची किंवा गव्हाचं पीठ चाळायची, त्या चाळणीने मी पुन्हा चाळून घेणार आहे. म्हणजे वरचे गोळे वगैरे किंवा अजून थोडासा जाडसर असेल तर तो बाजूला निघेल. तर बघू शकता ज्या गोळे तयार झाले आहे आणि ते मसाल्याचे तेलामुळे त्यामध्ये संपूर्ण तेल जाऊन बसलेलं आहे. तर आता मी याला चाळणीने चाळून घेणार आहे. पिठाची चाळणी स्वच्छ धुवून घ्यायची आहे, वाळवायची आहे आणि नंतरच आपण याला चाळून घेणार आहोत. म्हणजे वरचे गोळे वगैरे असतात ते हाताने फोडून घेता येतात किंवा चमच्याने. आणि नंतर बारीक मसालासुद्धा तयार होतो. जो थोडा जाडसर असेल त्याला पुन्हा वरती काढायचा आणि मिक्सरमध्ये बारीक करायचं. नाही झाला तर आपण तो कोणत्याही मसाल्यामध्ये किंवा अगदी मसाले भातामध्ये सुद्धा टाकू शकतो. तर बघू शकता कसे गोळे वरती तयार झालेले आहेत. यांना हाताने फोडून घ्या किंवा चमच्याने फोडून घ्या. नाहीच झाले किंवा मग थोडं जाडसर मसाला वरती राहिला असेल तर तो मिक्सरमध्ये एकदा दोनदा फिरून घ्यायचा आणि तो सुद्धा चाळून घ्यायचा. नंतर आपण वरचा थोडासा जाडसर राहिलेला मसाला जो आहे तो आपण मसाले भातामध्ये वापरू शकतो. तर चला इथे मसाला पूर्णपणे चाळून झालेला आहे आणि अगदी थोड्या प्रमाणामध्ये उरलेला आहे वरचा जाडसर. आता एका हवाबंद बरणीमध्ये मी हा मसाला भरून ठेवणार आहे. तर काचेच्या दोन बरण्या भरतील अर्धा किलोच्या इतका मसाला इथे तयार झालेला आहे. म्हणजेच एक किलो आणि अर्धा किलो हा वरती मसाला तयार झालेला आहे. मिरची वाटल्यानंतर एकदम बारीक होते, त्यामुळे एकदम कमी प्रमाणात दिसते आणि बघू शकता आपला पूर्णपणे मसाला इथे तयार झालेला आहे. तर मी वरती वापरायला ठेवला आहे आणि दोन बरण्या इथे भरून ठेवलेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक करा, इतरांसोबतसुद्धा ही रेसिपी शेअर करा. तर बघू शकता किती मस्त असा रंग आलेला आहे आणि खूपच सुगंधित हा मसाला झालेला आहे. हवाबंद बरणीमध्ये तुम्ही वर्षभर हा मसाला वापरू शकता. वर्ष काय दोन ते तीन वर्षसुद्धा हा मसाला टिकणार आहे. तर अशा पद्धतीचा मसाला बनवून बघा, कमी प्रमाणामध्ये बनवून बघा तुम्ही, खूप मस्त तयार होतो. अगदी सुगंधित हा मसाला तयार झालेला आहे. तर घरगुती फक्त मिक्सरच्या भांड्यामध्ये हा मसाला बनवून तयार झाला आहे. चला भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.